रविवारी गुरुपौर्णिमा साजरी होत असताना भाविक गुरुचरणी नतमस्तक होत आहेत. नागपुरातही गणेश टेकडी, साई मंदिर आणि दत्त मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती.
आषाढ महिन्यातील पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा म्हणतो. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. संपूर्ण देशात हा सण मोठ्या श्रद्धेनं आणि आनंदानं साजरा केला जातो. हा सण म्हणजे गुरु आणि शिष्य यांच्या नात्याचा सण. महाराष्ट्रातही गुरुपौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळतोय. आपल्या आयुष्यातील तमाम गुरूंना या दिवशी आपण वंदन करतो. गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता आजच्या दिवशी व्यक्त केली जाते. तर गणपती, दत्तगुरू आणि साईबाबा यांच्या चरणीही भाविक नतमस्तक होतात. नागपुरात रविवारी विविध मंदिरांमध्ये भाविकांनी गर्दी केली होती. शिवाय इथं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि मंदिरांमध्ये आकर्षक सजावटही करण्यात आली होती. सुप्रसिद्ध गणेश टेकडी मंदिरात सकाळपासूनच भाविक दर्शनासाठी आले होते. तर गांधीसागर तलावाजवळील दत्त मंदिरात देखील भाविकांनी गर्दी केल्याचं चित्र होतं. भाविक दत्त गुरुचरणी नतमस्तक झाले होते. साई मंदिरातही सकाळपासूनच भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली.
सर्वप्रथम सगळ्या साई भक्तांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे शिष्य आणि गुरूंचं नातं हा त्याच्यातला आजचा महत्त्वाचा दिवस आहे. आज सकाळी सव्वा पाच वाजल्यापासून मंदिराचे जेव्हा काकडा दिले तेव्हापासून सतत गर्दी आहे. आज सकाळी थोडा पाऊस असल्यामुळे गर्दी थोडी कमी होती, पण आता गेल्या साडेआठ नऊ वाजेनंतर गर्दी कंटिन्युअस वाढत आहे. आणि आज सकाळी सव्वा पाचला बाबांचं काकड आरती, सहा वाजता स्नान, सात वाजता मंगलवस्त्र अर्पण, आरती आणि त्याच्यानंतर प्रसाद वितरणाचा कार्यक्रम हा कंटिन्यू सुरू आहे. आता बाराला आरती झालेली आहे आणि आरतीनंतर भक्तांसाठी प्रसादाचा व्यवस्था केलेली आहे आज. आणि आकर्षण सजावटसुद्धा आपण मंदिरात केलेली आहे. आज या मंदिराला चौवेचाळीस वर्ष म्हणजे ऑलरेडी कंप्लीट झाले आणि पंचेचाळीस वर्षात मंदिराचं पदार्पण आहे. आणि तीन डिसेंबर रोजी रोजी पंचेचाळीस वर्षे कंप्लीट होऊन शेहेचाळीस वर्षामध्ये आपण हे मंदिर पदार्पण करणार आहे. आज दिवसभर अंदाजे पंचवीस हजार तरी भक्त आज दर्शन करून जातील असा आमचा एक अंदाज आहे. फक्त पावसाची मेहरबानी असायला हवी. पाऊस जर आला नाही, असेच जर उघाड आली तर पंचवीस हजारच्या जवळपास लोक येऊन दर्शन करून जातील.